आणि ग्रामस्थाच्या वतीनं जी काही प्रशासनासमोर जी मागण्या होत्या, प्रथम मी आणि जाणीवपूर्वक दिरंगाई करण्यात आली होती. आरोपींना कुठेतरी सहकार्य करण्याच्या उद्देशानं सुरुवातीच्या काळात त्या काही मागण्या होत्या, त्यासाठी आम्ही पूर्ण ग्रामस्थाच्या वतीनं अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी ठेवलं होतं. पण प्रशासनाकडून आज, राज्याच्या प्रशासनाकडून आज आदरणीय उज्ज्वल निकम साहेब यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली या प्रकरणामध्ये आणि काही मागण्या जे अंशतः मान्य करण्यात आलेल्या आहेत. 3 ते 8 जी काही मागण्या आहेत त्या मागण्यासाठी मी वाचून दाखवतो, पण तेही आदरणीय बाप्पा आणि आदरणीय अण्णा सुरेश अण्णा धस यांनी सांगितलं की आपण शासनाकडून ह्या मान्य करून घेऊ. त्यामुळं आज कुठंतरी हे आंदोलन स्थगित तात्पुरत्या स्वरूपाचं करत आहोत. प्रथमची जी मागणी होती विशेष सरकारी वकील, ती नियुक्ती झालेली आहे. दुसरी मागणी होती की तत्कालीन पोलीस निरीक्षक PI Kaij police स्टेशनचे प्रशांत महाजन व पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांना बडतर्फ करून त्यांना ह्या प्रकरणामध्ये सह आरोपी करण्यात यावं. 2 नंबरची मागणी होती फरार आरोपी कृष्णा आंधळे यांना त्वरित अटक करण्यात यावी. 3 नंबरची मागणी होती अशोक मैंद, ते मैंदवाडीचे आहेत, मुंबईला PS आहेत, कृष्णा आंधळेचे जवळचे मित्र आहेत, व उपनिरीक्षक रमेश गुले वाशी पोलीस स्टेशन धाराशिव जिल्हा, पोलीस नाईक दिलीप गीते व ट्रॅफिक पोलीस गोरखफड व केज पोलीस स्टेशनचे दत्ता बिकड यांची CDR तपासून चौकशी करून सह आरोपी करण्यात यावी. नंबर 4चा मुद्दा, आरोपींना जी फरार आरोपी केले, फरार करताना ज्या लोकांनी त्यांना मदत केली त्यांना चौकशी करून त्यांना सह आरोपी करावा. दुसरी एक मागणी होती 5 नंबरची, 9/12/2024 ला ज्या दिवशी स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचा खून करण्यात आला त्या दिवशी हत्या झाल्यानंतर पार्थिव केज रुग्णालयात जी ग्रामीण रुग्णालयात आणायचं ते कळंबच्या दिशेनं 500 मीटर अंतरावर नेलं होतं. त्याचं कारण काय, त्या दिशेला का नेलं होतं याची चौकशी झाली पाहिजे आणि त्याच्यामध्ये कोण कोण अधिकारी किंवा त्याच्यामध्ये कोण कोण सामील होते त्यांच्यावर या प्रकरणामध्ये सह आरोपी केलं पाहिजे. वरील मुद्द्यापैकी जे सरकारी वकील आहेत त्यांची तर नियुक्ती झाली, ते मान्य केले. तर दुसरा म्हणजे शेवटचा असं की 3 ते 6 5 जी मुद्दे आहेत ते 8/3/2025 पर्यंत मान्य करण्याच्या अटीवर आम्ही हे आंदोलन तात्पुरत्या स्वरूपाचं स्थगित करत आहोत. एवढं ग्रामस्थाच्या वतीनं सांगतो. ग्रामस्थाची जर काही इथं काही असेल काही अडचण तर इथं डायरेक्ट बोलू शकतात ग्रामस्थ, massajog ग्रामस्थ.
कुणाला काही शंका असेल?
लवकरात लवकर अंमलबजावणी करावी ज्या मान्य मागण्या केल्या त्याची.
हा, ज्या मागण्या आहेत प्रशासनाकडे मागितलेल्या आहेत त्या लवकरात लवकर मान्य करावा आता, अशी एक मागणी आहे. आणखी आहे कुणी? आप्पा बोला ना, बोला.
त्यानंतर उपोषणाला गावाची गाव उपोषणाला बसते, एक गाव बसणार नाही, गावाची गाव उपोषणाला बसते. धन्यवाद. एक गाव बसणार नाही.
massajog ग्रामस्थाच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करतो. त्यांचं असं म्हणणं आहे की गावाची गाव उपोषणाला बसतील, प्रशासनाने ही वेळ आमच्यावर आणू नये आणि प्रशासनाने आमचा अंत बघू नये. माझी एक विनंती प्रशासनाला या माध्यमातून, आता जिल्ह्याचे खासदार आणि आदरणीय सुरेश अण्णा धस राज्य शासनाचे प्रतिनिधी म्हणायला हरकत नाही. माझी या दोघांना पण एक विशेष विनंती की आता बाप्पा आणि अण्णा तुम्ही आमचा मस्साजोगकरांचा अंत बघू नका आणि आम्हाला पुन्हा वेळ येऊन देऊ नका. या प्रकरणामध्ये जे जे कुणी दोषी असतील, मग ते पोलीस यंत्रणेतले लोक असोत किंवा इतर कुणी सहकार्य करणारे, ते कोण पैसे पुरवले किंवा ते कोण डॉक्टर वगैरे होते, कुणालाही सोडता कामा नये.
बाकीच्या मागण्या किती दिवसात पूर्ण करणार ते विचारा.
थांबा थांबा, अण्णा त्यांना बोलू द्या.
काय संबंध? आणि वेळ मागून घ्या, मर्यादित वेळ. समजा पुढल्या आंदोलन काय करायचं, समजा आता सध्या स्थगित करायचं आहे खरं, पुढला वेळ ठरवा.
प्रशासनाला पुन्हा एक माझी विनंती आहे की जास्तीचा वेळ घेऊ नये असं ग्रामस्थांची तीव्र भावना आहे. त्यामुळे पुन्हा प्रशासनानं वेळ मागून घेऊ नये, कुठेही कारवाईला कुचराई करता कामा नये अशी एक विनंती आहे.
किती आता 3 महिने तर झालेत का? चार्जशीट झाल्यावर करते का राहिलेलं? 3 महिने तर झालेत कामाचं काम.
एक माझं असं म्हणणं आहे, संतोष अण्णाच्या आईचं, तुमची 10 दिवसाच्या वेळापर्यंत आम्ही आणखीन इथं 5 दिवस बसतो. 5 दिवसात सगळी वेळ काढा, आम्ही काही इथून हलू शकत नाहीत. मी 5 दिवस बसते. संतोष अण्णाची पण आई आहे आणि तुमची पण आईच आहे. मी आणखीन 5 दिवस इथं बसते, मी उठू शकत नाही. हे लेकरं शाळेत जायचे, त्यांचा अभ्यास करायचा माहित आहे ना तुम्हाला तर कसा आहे अभ्यास ती. हा, आणखीन मी 5 दिवस इथं बसते. 5 दिवसात सगळेजण नियोजन ठरवा.
मला वाटतं वैभवीला, थांबा एक मिनिट.
मी गावाच्या सोबतच आहे. मी मंगरूळ गावून आले लातूर जिल्ह्याहून आणि माझ्या आईचं एवढं हे दुःख बघून मला खरोखरच तळमळ की बार बार उपोषण करणं. मी मनोहर आनंदराव पाटील मंगरूळ गावचा लातूरून चालत आले आणि गावचा मी आदर करतो, त्यांचं उपोषण आहे. परंतु मी एक मानवता म्हणून मी स्वतः अन्न नाही पाणी नाही, धनुभाऊ अन्न नाही पाणी नाही, म्हणून माझी विनंती आहे की ह्या लोकांना जे कडक शासन झालं पाहिजे आणि यांना ताबडतोब अटक केलं पाहिजे. हमेशा हमेशा ही कुठवर ह्यांनी आंदोलन करणार, तर हे पुन्हा या कुणाच्या भावाचे जीव, कुणाच्या माऊलीचा जीव जायला नको. आणि ताबडतोब अजित पवार साहेबांनी धनंजय मुंड्याचा राजीनामा घ्यायला पाहिजे. ह्या माणसामुळं तर हे सर्व लपलालीत लोक आणि प्रॉपर्टी जप्त केली पाहिजे ह्या गुन्हेगारांची. पुन्हा ही दहशत माजायला नको आहे. अमेरिकेतून ओसामा बिन लादेनला पाकिस्तान येऊन मध्ये मारतात. मोदी साहेब, तुम्ही फडणवीस साहेब, तुम्ही एका एका गुन्हेगाराला बीडच्या ह्या दरोडेखोराला, या दहशतवाद्याला तुम्ही अटक करू शकत नाही. ह्याच्या पुढे महाराष्ट्र उठून संपूर्ण देश उठल. आता आम्ही सहन करणार नाही. माझ्या माता माऊलीचं हाडाचं काळ आणि रक्ताचं पाणी करून, हाताचा पाळणा करून ह्या माऊलीनं माझ्या बाळाला, माझ्या संतोष समाजसेवकाला जन्म दिला आणि या समाजसेवकाची हालत क्रूर एवढी हत्या, तुम्ही राजकारण करता, कुठेवरही चालायचं, हे सहन करणार नाही. आम्ही उठणार नाही. आम्हाला न्याय पाहिजे. कुठवर आम्हाला भूलतापा देणार, कुठवर आम्ही बसणार. माझी विनंती आहे जोडून की पुन्हा ही वेळ अशांततेने होऊ नये. सत्य अहिंसा शांतीचं आंदोलन आहे, आमचं काय हिंसेचं आंदोलन नाही. तरी काही जरी तुम्ही 44 कलम लावला, आम्ही आमचा तिथं प्राण जाईल. मी माजी सैनिक आहे. आम्हाला न्याय हवाय आणि न्याय ताबडतोब द्यायला पाहिजे. आम्हाला अंमलबजावणी पाहिजे.
धनंजयला बोल.
हो.
दोन शब्द वैद्य बोलत नाही.
आणि निवेदनावर सह्या घ्या.
सह्या घ्या, सह्या घ्या, सह्या घ्या.
सह्या घ्या, सह्या.
अण्णा, दुसरं एक असं आहे, त्या चार्जशीट मध्ये जे दोषारोप पत्र जातं न्यायालयामध्ये, त्याच्यामध्ये काही आरोपीच्या बाबतीत थोडी म्हणजे क्युरी शंका वाटते, क्युरी ठेवू शकतात की ज्यावेळेस न्यायालयात चार्जशीट जाईल त्यावेळेस क्युरी राहू शकते, अशी एक गावकऱ्यांची शंका आहे.
शंका वाटते. ठीक आहे.
धनंजय देशमुखला मी विनंती करतो.
प्रश्नच बोलतो.